सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडेने मधुदीप हॉटेलच्या एका खोलीत आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं. या प्रकरणानंतर फलटणच काय संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. 28 वर्षीय डॉक्टर संपदा मुंडेने आत्महत्येपूर्वी डाव्या हाताच्या तळव्यावर पेनाने सुसाईड नोट लिहून सगळ्यांनाच धक्का दिला. या सुसाईड नोटमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांनी धक्कादायक खुलासा केला आहे. यामध्ये दोन व्यक्तीच्या नावांचा उल्लेख केला आहे. त्यामध्ये PSI Gopal बदनेने 4 वेळा अत्याचार केल्याचा उल्लेख आहे. स्थानिक रहिवासी प्रशांत बनकरने गेल्या 4 महिन्यापासून मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणातील दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. तर जाणून घेऊया की कोण आहे प्रशांत बनकर. तर या प्रकरणातील एक आरोपी प्रशांत बनकर हा IT engineer असून पुण्याला कामाला आहे. डॉक्टर संपदा मुंडे गेल्या 1 वर्षापासून ज्या घरात भाडेकरू म्हणून राहत होती, प्रशांत बनकर हा त्यांचा मुलगा आहे. तर जाणून घेऊया की कोण आहे PSI Gopal Badne. तर फलटणच्या या घटनेनंतर रक्षकच भक्षक असल्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणात मृत डॉक्टरने पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. अट्टल गुन्हेगारालाही लाजवेल अशी पार्श्वभूमी असलेल्या PSI Gopal बदनेची कुंडली आपण पाहणार आहोत. तर गोपाळ बदनेचे कारनामे, त्याचे वाईट आणि किळसवाणी कृत्य या प्रकरणानंतर समोर आले आहेत. फक्त डॉक्टर संपदा मुंडे यांनाच नाही तर इतर महिलांना देखील गोपाळ बदने त्रास देत असे. महिलांची छेड काढणे, त्यांना डोळा मारणे यासारखे घाणेरडे कृत्य तो करत असे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फलटण उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांच्या नातेवाईकांनी बदने यांच्या विरोधात अनेक तक्रारी देखील केल्या आहेत. महिला याबाबत तक्रार करायला गेल्यावर बदने त्यांच्याकडेच पैसे मागायचा अशी माहिती देखील समोर आली आहे. बदनेबाबत महिलांनी केलेल्या तक्रारीमुळे या प्रकरणाला वजन मिळालं आहे. ही घटना उघडकीस येताच मुख्यमंत्री devendra Fadnavis आणि राज्य महिला आयोगाने या आत्महत्येच्या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे.